गेल्याबरोबर लागलं दंड ठोकला, म्हणलं बळी आपल्याला कुस्ती खेळायची तुझ्यासोबत. आता बळी साधारण होता महाराज, बळी असे फासे खेळत होता फेकायचे, आणि ते फासे खेळायचा. त्यांना असा फासा फेकला आणि रावणाला म्हणला ते फासा उचलून आण, मी कुस्ती खेळतो तुझ्याबरोबर. फासा उचलायला गेलं रावण, त्याला ते फासाच उचलायला. त्यानं मग ते 10 हात लावले त्याचे, 20 हात, आणि ते फासा उचलू लागले. पण ते काय उचलायच ना. रावण विचार करतो, ज्याचा खेळायचा फासा आपल्याला हलत नाही तो कुस्तीत ऐकत असतो का म्हणले. ते असं मग मागच्या दारानं पळू लागला बा. म्हणलं कुस्ती तर खेळायचीच नाही, पण मागच्या दारानं पळाला आणि वाड्यातून बाहेर निघायचं की तिथं आमचे बली भगवान परमात्मा होते. द्वारपाल बळी द्वारी झाला. सांगितलं कुठं निघलात? बाहेर जायचे. जेवण केलं का? म्हणले हो. दाखवा पास. पासच नव्हती ना, पास नाही. मग नापास, चला माग. बळीराजाचा दरबार कायदा होता महाराज की अतिथी गेलेला जो होता तो जेवल्याशिवाय बाहेर जाऊ देत नव्हता. हा तो बळीराजाचा दरबार होता. आजही बळीराजा त्याला म्हणतात की ज्याच्या घरी आले असता एकही माणूस उपाशी जात नाही, हा माझा सर्व बळीराजा आहे. तुम्ही शेतकऱ्यासारखं व्यापकच नाही महाराज कोणी, पण शेतकऱ्याचं कोणी वाली नाही, हे दुर्भाग्य आहे. आज 2009ला जो कापसाचा भाव होता तो 2024ला सुद्धा असावा, हे किती दुर्भाग्य आहे. कुठल्या कुठं किमती गेल्या राव. आमच्या महाराजाच्या किमती वाढल्या, 55 71 पर्यंत गेले, पण कापसाचा भाव तिथंच. असं कुठं असते काय? सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्याचा मात्र केलं, पाताळात बळीराजा घातला. मला त्या विषयावरती बोलायचं नाही, पण बळीने आणि मुखी म्हणे राजा मी. अरे हारबारी येथून खायला घोड्याचे उष्टी, आणि राजा म्हणतो इकडे तुला भाकर देते, म्हणले इकडे पळत झालं मला भाकरीचं लालची होतं राहून कोणी भाकर पोट पुढं कोणी लाजीरवान होत. म्हातारी ती म्हणले भाकर, म्हणले भाकर देते पण एक काम करावं लागेल. म्हणले काय? मी झाडून देते, तू हे डाली उकंडेर नेऊन टाक. मग तिनं ते झाडून द्यायची ती घोड्याची लीन आणि रावणाच्या डोक्यावर द्यायची. एका एका ट्रिपमध्ये 10-10 डाली जाऊ लागल्या. आपण 2-2 ट्रॅक्टर लावतो नाही टाल्या, त्या म्हातारीने 10 टाल्या लावल्या, 10 डाली संग जाऊ लागल्या. पूर्ण लीन टाकली आणि मग ती म्हातारीनं त्याला भाकर खायला दिली. असा इतिहास होतो. मला सांगायचं तात्पर्य, हा रावण बळीकडे गेला, हा त्या वालीकडे गेला, आपल्याला कुस्ती खेळायची म्हणून. आता त्या वालीनं असा दाबला महाराज बघला, थांब म्हणलं, 7 समुद्राचे स्नान झाल्याशिवाय मी कोणता नित्यनियम करत नाही, कुस्ती खेळत नाही म्हणले. तवर थांब, पण ह्याला ते दमच निघाला ना, वळ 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 असा दाबला बघला तर गेला समुद्राचे स्नान करायला. साती समुद्राचे स्नान केलं आणि घरी आला. लक्षातच नाही बरं काय बगला दाबलेलं.
घरी आला आणि आल्याबरोबर ते टावेल घेतली ना, अंग पुसू लागला की असं वरी हात केला की पटकन पडलोय खाली. खाली पडल्यावर ते घरचे काय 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 ते 10 मुंडके हेन ते ते आवळस अंगद लहान होता, पाळण्यात टाकलेला होता. ते 10 मुंडक्याचा रावण त्या रावण अंगदाच्या पाळण्यावर असा चांदवा म्हणून बांधला. चांदवा जुन्या काळात चांदवे राहायचे पण पाळण्याला होते ना आपल्या काळात पाळणे, त्याला चिमण्या, ते चांदवा, पाळणा सुद्धा असं मोठा वाडा राहायचं, खटल्याचं घर राहायचं, ते लाकडाचा पाळणा आणि ते बांधलेलं आणि त्याला चांदवा आणि त्या चिमण्यान असा झोका द्यायला की इथून लगे पार पुढच्या गेट पर्यंत ते पाळणा जात होता महाराज. आता जागाच नाही, 10 बाय 10ची रूम, त्याच्या.